नुकत्याच मुलांना सुट्ट्या लागायला सुरुवात झालेली. शनिवार रविवार एनी टाईम मुलं सुट्टीच्या दिवशी घरी असतात. रोज सकाळचा काहीतरी नाश्ता बनवायचा असतो आणि सुट्टीमध्ये आपल्यालाही भरपूर असा वेळ असतो, त्यामुळे मुलांच्या आवडीचं, घरच्यांच्या आवडीचं आपण वेगवेगळे नाश्ते बनवत असतो. तर अशीच आज चमचमीत जशी आपण ढाब्यावरती किंवा एखाद्या मिसळ सेंटरला जी झणझणीत अशी मिसळ खाल्ली जाते, अगदीच तशीच आज आपण इथे तरीबाज मिसळ बनव बनवणार आहे. मटकी घेतलेली आहे, कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, हिरव्या मिरच्या आणि थोडंसं मी ना ह्यावेळेस खोबरं घातलेलं आहे. तसं ना मिसळचा कट बनवताना मी खोबरं घालत नाही, खोबऱ्याच्या जागी मी थोडंसं बाजरीचं पीठ जे असतं ना ते तेलामध्ये भाजून घालत असते. त्यामुळे ना मिसळचा कट जे असतो ना त्याला चवसुद्धा खूप छान येते आणि बाजरीचं पीठ भाजून घातल्यामुळे त्यामधून एक वेगळा सुगंध दरवळत असतो. पण आज ना मी थोडंसं खोबरं घालून मिसळचा कट बनवणार आहे, त्यामुळे ना कसा लागतो मलाही माहीत नाही. मी कधीही खोबऱ्याचा खोबरं घालून मिसळ बनवलेली नाही, पण आज मी मिसळ बनवते खोबरं घालून. तर इथे खोबरं चांगलं भाजून घ्यायचं, खोबरं कच्चं अजिबात ठेवू नका. कोणतंही तुम्ही रस्सा भाजी बनवत असाल, मसाला वाटताना खोबरं कच्चं अजिबात ठेवायचं नाही. तेल टाकून चांगलं भाजायचं लालसर, म्हणजे जो आपण रस्सा बनवणार असतो ना त्याला कलर जो असतो ना तो चांगला तरीबाज येतो. पांढरट जर तुम्ही खोबरं कच्चं भाजलं तर खोबऱ्याचा कलर त्यामध्ये पांढरा उतरतो आणि रस्सा जो आहे ना तो असा कलर त्याला लालसर येत नाही. आता सगळ्यात पहिलं ना खोबरं बारीक वाटून घेतलेलं आहे, कारण कांदा ट कांदा टोमॅटो वाटायला तितकासा वेळ लागत नाही, म्हणून खोबरं मी पहिलं वाटून घेतलेलं आहे आणि नंतर ना कांदा टोमॅटो घालून थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि छान अशी ग्रेव्ही आपल्याला करून घ्यायची, वाटून घ्यायची. आता डायरेक्ट आपण तडका देऊन टाकणार आहे. मटकी वगैरे मी काही वाफवून घेतलेले नाही. सकाळची घाई असते, पटकन असा नाश्ता सगळ्यांना असा चमचमीत नाश्ता असला की कधी पटकनी त्यांना भेटतो असं होतं, त्यामुळे मटकी वगैरे वाफवत काही बसायचं नाही. डायरेक्ट काय करायचं आहे, मसाला वाटून घ्यायचा आहे या पद्धतीने. नंतर ना तेल थोडंसं आपण इथे जास्त वापरतो आहे, कारण झणझणीत तरीबाज मिसळचा कट बनवायला तेलाचा वापर केला जातो. जिरी मोहरी घालायची आणि कांदा एक मी बारीक चिरून परतून घेतलेला आहे. नंतर ना मसाले घालायचे. आता यामध्ये मसाले ना मी सगळे मसाले वापरलेले आणि त्यानंतर ना दोन चमचे मी मिसळ मसाला घातलेला आहे आणि केलेलं वाटण यामध्ये घालायचं आहे. मीठ आपल्याला चवीप्रमाणे घालायचं आहे आणि व्यवस्थित मसाला आपल्याला इथे हलवून घ्यायचा आहे. आता मसाला जर तुमचा घट्ट असेल ना तर थोडंसं पाणी नक्की घाला, त्यामुळे मसाला करपणार नाही आणि मसाला चांगला तेल सुटेपर्यंत शिजला जातो. तर इथे तुम्ही बघू शकताय पाच मिनिटानंतर ना छान तेल सुटलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकताय छान असा ग्रेव्हीला कलर जो आहे ना तो एकदम भारी असा कलर आलेला आहे.
कलर आलेला आहे. त्यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे, आता यामध्ये मटकी घालायची. आता तुम्हाला जर मटकी वाफवून घ्यायची असेल तर काय करायचं आहे, तेल घालायचं, जिरी मोहरी, एक कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, हळद हिंग घालायचं आहे आणि मटकी घालून तुम्ही ही अगदी थोडीशी पाच सात मिनटं ती वाफवून घ्यायची. आता मटकी घातलेली, कोथिंबीर घातलेली, थोडा वेळ परत एकदा झाकण ठेवणार आहे, म्हणजे दहा मिनिटभर ना मटकी वाफेवरती चांगली शिजली जाते. आता मी मसाल्यामध्येच वाफेवरती मटकी इथे या पद्धतीने सुद्धा तुम्ही इथे शिजवून घेऊ शकता. आता व्यवस्थित मटकी हलवून घ्यायची, पाणी घालायचं आणि आता मिसळचा कट जो असतो ना तो घट्ट नसतो, पातळ असतो. म्हणजे नेहमीचं आपण मटकीचं कालवण जे बनवतो ते वेगळं असतं, घट्टसरपणा त्याला असतो. पण मिसळसाठी जेव्हा आपण कट बनवतो तो घट्ट नसतो, पातळ असतो. का पातळ असतो तर त्याचं कारण तुम्हाला सांगते. जेव्हा आपण त्यामध्ये फरसण घालतो, शेव फरसण घालतो तेव्हा ऑब्झर्व ते करतं, रस्सा जे असतं ना ते सोसवून घेतं. त्यामुळे घट्ट मिसळचा कट कधीच बनवायचा नाही, तो पातळ बनवायचा आहे. आता दहा मिनटं आपण वाफेवरती मटकी शिजवून घेतलेली आहे. आता लगेच गॅस इथे बंद करायचा आहे का? नाही करायचा. तर दहा पंधरा मिनटं मिसळचा कट असाच उकळता ठेवायचा, म्हणजे मसाला चांगला शिजला जातो, त्याला तरी चांगली येते आणि कटला कलर तुम्ही इथे बघू शकताय छान येतोय. तर अशा पद्धतीने ना आज मी ना मुलांच्या आवडीचं आणि सगळ्यांना आवडेल आणि साधा सोपा नाश्ता पण आणि दुपारचं जेवणसुद्धा मी एकच बनवून घेतलेले, ते म्हणजे झणझणीत असा मिसळ पाव. तर तुम्हालाही मिसळ कट कसा वाटला, तुम्ही कशा पद्धतीने बनवता हे नक्की कमेंट करून सांगा. आणि चला पटकन नाश्ता करायला या तुम्ही, मिसळपाव खायलासुद्धा या तुम्ही, असं मी तुम्हाला आपल्या रेसिपीतूनच आमंत्रण देते. तुम्हीही असं छान चणचणीत चमचमीत नाश्ता तुमच्या मुलांना करून खायला घाला आणि तुम्हीसुद्धा ह्या उन्हाळ्याच्या सुट्टीचा आनंद घ्या. चला परत एकदा अशाच रेसिपीबरोबर भेटूया.